मित्र हो नमस्कार घरात बाई माणूस नसू द्या मग कळेल बाईचा वावर किती महत्वाचा असतो ते ज्या घरात बाई माणूस नाही ती घर मुख्याचं जिनक कसं बस जगतात बर का घर पण हरवत भौतिक सुविधांचा कितीही लखलखाट असू द्या पण बाही त्या घरात नसू द्या घर म्हणजे एकांगी कारा वाटू लागेल घराची सकाळ बहुधा बाईच्या उठण्यानं होते घरात भांड्यांची गडबड सुरू झाली की बंद आडही जाग येते आपली सकाळ होते बाईचं नातं फक्त माणसांशी नसतं तर घरातल्या प्रत्येक वस्तूशी ती मनानं बांधली गेलेली असते एवढ्या मोठ्या प्रपंचात एखादं भांडं जोवर सापडत नाही तोवर तिचा जीव भांड्यात पडत नाही पुरुषोत्तमांनाही कधी कधी घरात बोर होतं पण पण बाईचं तसं काहीच नाही एकातून दुसऱ्या दुसऱ्यातून तिसऱ्या कामात ती सारख्या उड्या मारत असते तिला चैन पडत नाही आळशी रेललेले पुरुष तिचा पारा चढवतात सकाळ सकाळीच व्हावी असं तिला कायम वाटतं बरं का जे पुरुष स्वतःच्या अंथरुणाची घडी घालत नाहीत त्यांच्या आयुष्याची घडी बसणार कशी आईचं हे तत्वज्ञान आळसाच्या विरोधात होतं मित्रांनो बाई घराची मुख्याध्यापिका असते सर्वांना समजावते समजून घेते सल्ला देते हरवलेल्या गोष्टीसुद्धा शोधून देते कामावर पुरुष निघाले की काही विसरलं तर नाही ना याची खात्री करून घेते आम्हा पुरुषांना कधी ती कटकट वाटते घरात दमायचं तरी कामावर रमायचं हे तिला जमू शकतं बरं का बाई छंदही जपते रांगोळी भरतकाम शिवणकाम यातूनही ती व्यक्त होते तिला वेळ कमी पडतो जर तिला पुरुषाइतका वेळ मिळाला असताना तर तिनं चिंचेच्या पानाच्याही पात्रावाड्या विणल्या असत्या आईनं शिवलेली गोदडी आपल्याच अंगावर असावी यासाठी पोरं जाम राडा करायची घरातल्या भांड्यावर तिनं स्वतःला वकळून कायम नवऱ्याची ना मुलांची नातवांची नावं टाकली भांडी घासताना हातानं मायेनं बुड पुसत त्यावरील लाव आणि सालती मोठ्या कौतुकानं वाचत राहते टचकन कधी तिच्या डोळ्यात पाणी येतं आईनं हांदन दिलेलं ताट हाती लागतं आईच्या आठवणीनं बाईचं बालपण डोळ्यात ताटून येतं कितीदा ती रडली असेल असंख्य आठवणींनी त्या अश्रूंचा पत्ता आपल्यालाही ठाऊक नसतो बाईचा वावरच असतो आज बाईचा वावरच असतो असा आज सकाळी घर आवरताना घरात बाई माणूस नसताना काय दमछाक होते आणि किती विसरा विसर होते ते पक्क लक्षात आलंय माझ्याच आवरण्यावर मीच शंका घेत आता कार्यक्रमाला निघालोय तसं सारं आवरलंय पण पण पंखा दिवसभर फिरफिर फिरणार फिर खरंच मित्रांनो बाईचा वावर घरात असेल तर आम्ही किती बिंदास असतो ना प्रत्येक घरात अशी बाई असते तेव्हा मित्रांनो कुठं घराला घरपण येतं लेखन संजय गवांदे アビワちゃん、おめしんで、だねまん。